नाते बडनेरा रोड, amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण बघत आहोत दुपारच्या खास बातम्या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने आणि ढोल ताशांच्या गजरात amravati शहर दुमदुमून गेलं. निमित्त होतं न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या विदर्भाचा राजाचे विसर्जन सोहळ्याचं. दरवर्षीप्रमाणे यंदाही 11 सप्टेंबर रोजी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. खापर्डे बगीचा इथून सुरू झालेली ही शाही शोभायात्रा पाहण्यासाठी रस्त्यावर जनसागर लोटला होता. बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी महिलांची गर्दी विशेष लक्षवेधी होती. यंदा राजकमल रेल्वे उड्डाणपूल बंद असल्यामुळे मिरवणुकीचा मार्ग सुमारे 1.5 किलोमीटरने वाढविण्यात आला होता. तरीही मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलिसांनी केलेल्या योग्य नियोजनामुळे वाहतूक व्यवस्थेत कोणताही अडथळा आला नाही. मिरवणुकीची सुरुवात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या हस्ते बाप्पाची महाआरती करून झाली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण होते ढोल ताशा पथक. स्वराज्य, छत्रपती, रामराज्य यासारख्या डझनभर प्रसिद्ध पथकांनी आपल्या जोशपूर्ण वादनाने संपूर्ण amravati ला दणाणून सोडलं.
त्यांच्यासोबत पारंपरिक झांज पथक आणि आकर्षक देखाव्यांनी शोभायात्रेत रंगत आणली. डी स्टेट आर्ट सेंटरने संपूर्ण मिरवणुकीच्या मार्गावर कलात्मक रांगोळ्यांची सजावट केली होती. त्यामुळे मिरवणुकीला एक वेगळंच सौंदर्य लाभलं होतं. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात खासदार बळवंत वानखडे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा समावेश होता. विदर्भाच्या राजाचा निरोप समारोह ही मिरवणूक पहिल्यांदाच मंडळाचे प्रमुख दिनेश बूब यांचा निवास परिसरातून निघाली. परिसरातील नागरिक, दुकानदारांनी उत्साहात स्वागत केले. परिसरातील व्यापाऱ्यांतर्फे प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यासोबतच मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी भाविकांसाठी प्रसादाची सोय करण्यात आली होती. तसेच बाहेरून आलेल्या भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्थाही पोलिसांनी केली होती. सुमारे 2 DCP, 1 ACP, 10 police निरीक्षक आणि मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात होते. त्यांच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे ही ऐतिहासिक मिरवणूक कोणतीही अनुचित घटना न घडता रात्री 12:30 वाजता यशस्वीपणे संपन्न झाली. त्यानंतर ही भव्य शोभायात्रा खापर्डे बगीचा येथून श्याम चौक, सिटी कोतवाली, वसंत चौक, दीपक चौक मार्गे मेसी कॉल येथे पोहोचली. रात्री 12 वाजून 26 मिनिटांनी बाप्पाचे विसर्जन झाले. जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने संपूर्ण amravati दणाणून गेली होती. पोलीस स्टेशन शिरसगाव कसबा यांनी अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई करत तब्बल 60,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक 9 SEPTEMBER 2025 रोजी शिरसगाव कसबा पोलीस पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पांढऱ्या रंगाच्या 16 टायरच्या ट्रकमधून मध्य प्रदेश राज्यातून अवैधरित्या कनान रेतीची वाहतूक होत आहे. त्यामुळे पंचासमक्ष सापळा रचून कार्यवाही करण्यात आली. या ट्रक चालक फैजल खान फिरोज खान वयवर्ष 23 राहणार बाडीपुरा करजगाव याला ताब्यात घेण्यात आले. या कार्यवाहीत पांढऱ्या रंगाचा टाटा सिग्ना 16 टायर ट्रक, अवैधरित्या आणलेली 10 ब्रास कनान रेती, चालकाकडील मोबाईल असा एकूण 60,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन शिरसगाव कसबा येथे भारतीय दंड संहितेच्या कलम 303(2) तसेच मोटर वाहन कायदा कलम 130, 177 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या अवैध धंद्यांवर इतर लोकांचा सहभाग आहे का याचा तपास सुरू असून इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहे.
नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हसनबाग कब्रस्तानजवळ गल्ली क्रमांक 2 मध्ये छापा टाकण्यात आला. या कार्यवाहीत आरोपी हुसेन खां सरफराज खां वयवर्ष 32 याच्या ताब्यातून तब्बल 3,74,400 रुपयांचा अवैध नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 192 नग मोनोफाईल गोल्ड मांजा not use for kite flying असे लेबल असलेल्या पॅक चक्र्या आणि 240 नग मोनो काईट मांजा असे लेबल असलेल्या पॅक चक्र्या आहेत. प्रत्येकी चक्रीची किंमत अनुक्रमे 700 आणि 1000 रुपये असून एकूण रक्कम 3,74,400 रुपये इतकी होती. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 5 आणि 15 पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी नंदनवन पोलीस स्टेशनची तपास पथकाची टीम हद्दीमध्ये सर्चिंग करत असताना एका इसमाने त्याच्या घरी प्रतिबंधित असलेला नायलॉन मांजाचा साठा केल्याबाबत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि चेक केले असता त्या ठिकाणी आम्हाला एकूण 432 नायलॉन मांजाच्या प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजाच्या रील्स मिळून आल्या आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. यामध्ये आरोपीचं नाव आहे हुसेन खान सरफराज खान, वय 32 वर्ष, राहणार हसनबाग कब्रस्तानजवळ. त्याच्याकडे याबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की येणाऱ्या संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याकरिता हा नायलॉन मांजा विक्री करून त्याच्यातून आर्थिक फायदा कमवण्यासाठी त्याने ह्या रील्स खरेदी केलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला सण जवळ येईल त्यावेळेला पोलीस ॲक्टिव्ह होतात आणि मांजावरती प्रतिबंधित कारवाई किंवा मांजा पकडण्याचे काम चालू होते. त्यामुळे पोलिसांच्या हाती लागू नये यासाठी त्याने पूर्वीच नायलॉन मांजाचा साठा करून लागेल तसा माल विकण्याचा त्याचा इरादा असल्याचे त्याने सांगितले.
नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती, रस्ते आणि घरांचे नुकसान झाले. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अतिवृष्टी झाली असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांची शेतीची पिके पाण्याखाली गेली, शेत जमीन खरडून गेली असून मोठ्या प्रमाणावर कृषी नुकसान झाले आहे. अनेक रस्ते वाहून गेले आहेत, पूल तुटले आहेत, काही गावे संपर्क विहीन झाली आहेत. ग्रामीण भागात घरांचे छप्पर कोसळून नागरिक बेघर झाले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि नुकसानग्रस्त भागांचा प्रत्यक्ष आढावा घेतला.
शेतकरी आणि सामान्य नागरिकांना मोठा धीर देत त्यांनी राज्य शासनाने तातडीने नांदेड जिल्ह्यातील विशेष आर्थिक पॅकेज मंजूर करावे अशी मागणी केली आहे. रस्ते आणि घरं पुन्हा उभारण्यासाठी, शेतीचे नुकसान भरून काढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी हे पॅकेज अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नांदेड जिल्ह्यातील ही परिस्थिती गंभीर असल्याचे सर्व स्तरावरून प्रशासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी आणि नागरिक व्यक्त करीत आहेत.
जिल्हाधिकारी महोदयांसोबत बैठक घेण्यामागचा उद्देश नांदेड जिल्ह्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली आणि 280, 284, 285 mm पाऊस 6 तासाच्या आत झाला, त्यामुळं 5-6 तासामध्ये होत्याचं नव्हतं निसर्गाने केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी विविध भागामध्ये फिरले, सामान्य शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या सगळ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ती सगळी माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे तशा पद्धतीचा अहवाल गेला पाहिजे, याच्यासाठीची ही बैठक लावलेली होती. त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा उल्लेख झाला. नदीकाठची जी जमिनी आहेत, मातीचा थर पूर्णपणाने वाहून जाऊन त्या ठिकाणी दगडाचा, वाळूचा थर निर्माण झाला आणि नदीकाठच्या शिवाय ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या खरडून गेल्या. म्हणून दोन भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. सरकारचे निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, ही पहिली भूमिका त्या ठिकाणी आहे. सुदैवानं त्या अतिवृष्टीमध्ये मनुष्यहानी झाली नाही, पण दुर्दैवानं गणपती विसर्जनाच्या वेळेस गाडेगावमध्ये घटना घडली. त्यापूर्वी लेंडीच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली. मग या पुढच्या भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचा महापूर आल्यावर थांबवण्यासाठीची उपाययोजना काय, या संदर्भातही आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं मत सांगितलं. त्या संदर्भातही वरिष्ठ स्तरावर निश्चितपणानं बैठक लावू. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, कृषी मंत्री दत्तामामा भरणे, मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, महसूल मंत्री बावनकुळे साहेब या सगळ्यांची परवा मुंबईत भेट घेतली आणि त्यांना स्वतंत्रपणे जिल्ह्याच्या वतीनं, जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदन मी दिलेलं आहे.
आता आमची CM साहेबाला आणि DCM साहेबांना विनंती एवढीच आहे की सगळ्या या संबंधित मंत्र्याची एक बैठक एकत्रित करून त्या त्या सगळ्या विभागाच्या मार्फत ज्या काही मदती देता येतात त्या द्याव्यात. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी अनुकूल देखील आहे की विशेष पॅकेज कोल्हापूरच्या धर्तीवर जी काही मी वाचतोय, कोल्हापूरपेक्षाही भयानक अवस्था नांदेड जिल्ह्यामध्ये झाली. 6 तासामध्ये सगळ्याचे संसार उघड्यावर आणणारा पाऊस या ठिकाणी झाला. त्याच्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने मदत दिली पाहिजे. आपण बघितलं की अनेक रस्ते बंद होते, अनेक पुलं बंद होती, अनेक ठिकाणी वाहतूक बंद होती. आजही काही गावामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही अशी परिस्थिती आहे. रस्त्याचं, नाल्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, ते देखील तातडीने सुरू झाले पाहिजे. जिल्हा परिषदेकडे जे रस्ते आहेत, दुर्दैवानं जिल्हा परिषदेच्या यंत्रणेवर त्यांच्याकडे निधी नसल्यामुळं कोणी त्यांचं सांगून काम ऐकत नाही किंवा त्यांच्या याच्यावर विश्वास नाही. त्यामुळं तात्काळ त्यांना निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. अशा पद्धतीच्या अनेक मागण्या, ज्या लोकांची घरं पाण्यामध्ये बुडाली आणि जी सातत्यानं पाण्यामध्ये जातात अशा पद्धतीच्या लोकांना यादी मागून त्यांना विशेष बाब म्हणून घरकुल आणि घरकुल देखील शासनानं जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण वारंवार आपण तिथं द्यायचं, त्याच्यात परत पाणी जायचं आणि ते पडायचं. आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांना पटली. मला वाटते रमाई आवास आणि मोदी आवासचे अधिकार आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आलेले आहेत. तेव्हा अशा पद्धतीच्या सगळ्या बाबीचा आपण जर कंधार लोह्यामध्ये बघितलं तर माळेगावचा तलाव फुटला, चिखलीचा तलाव फुटला, बोरीचे 2 तलाव फुटले. दुर्दैवानं त्या तलावाच्या खाली गाव नव्हतं, गाव असतं तर गाव वाहून जाईल अशी परिस्थिती होती, पण शेकडो एकर जमीन वाहून गेली, अनेकांची जनावर वाहून गेली. विशेष बाब म्हणजे ज्यांची जनावर वाहून गेली पण सापडली नाही अशा लोकांना आपण निधी द्यायची तरतूद नाही, मग ती बाब देखील आपण शोधली पाहिजे. त्यांच्या तलाट्यामार्फत, मंडलाधिकाऱ्यामार्फत ती माहिती घेऊन अशाही लोकांना मदत केली पाहिजे. अशा अनेक सगळ्या मागण्या सविस्तरपणानं आम्ही सगळ्या जणांनी केलो. माझ्यासोबत माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बाळासाहेब पाटील रावणगावकर, माधवरावजी पावडे, सगळे विंगचे आम्ही सगळे पदाधिकारी मिळून या ठिकाणी अशा पद्धतीचे निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्यांच्या मार्फत तर जाईल, शासन स्तरावर देखील त्याचा पाठपुरावा होऊन नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना अधिकाधिक मदत मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नाशिक जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात झालेल्या घोटाळ्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मालेगाव शहरातील यादवराव नारायण जाधव फुले शिक्षण संस्था संगमेश्वर आणि अंजुमन तुलबा शाळामध्ये बनावट शिक्षक भरती संदर्भातील प्रकरण प्रकाशात आले आहे. शिक्षक भरतीसाठी शालार्थ आयडी प्रस्ताव तयार करताना मंत्रालयाच्या बनावट पत्रांचा, खोट्या सह्या आणि बनावट कागदपत्रांचा वापर करून लाखो रुपयांचा गैरव्यवहार केला गेला, असे तपासात उघड झाले. छावणी पोलीस ठाण्यात 2 जून 2025 रोजी हा गुन्हा दाखल झाला होता. मात्र तब्बल 95 दिवस आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले नाहीत. पोलीस यंत्रणेच्या या अपयशामुळे संपूर्ण जिल्ह्यात नागरिकांमध्ये संताप होता. मालेगाव आर्थिक गुन्हा शाखेच्या विशेष पथकाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करत 3 फरार आरोपींना अखेर बेड्या ठोकल्या. या जेरबंद आरोपींमध्ये सुधीर पाटील, सुधीर पगार आणि उदय देवरे यांचा समावेश आहे. या सर्वांना 13 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासात असेही उघड झाले आहे की मालेगाव हायस्कूल आणि अंजुमन तुलबा संस्थेत तब्बल 13 शिक्षकांची भरती मागील तारखांना दाखल करून करण्यात आली होती. पवारवाडी पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल झाल्यानंतर या घोटाळ्याची व्याप्ती आणखी वाढली. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला काळिंबा फासणाऱ्या या कुकर्मामुळे समाजातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांचा प्रश्न असा आहे की या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड अजूनही सावलीत आहे का? या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी पोलिसांनी पूर्ण तयारी केली आहे आणि आरोपींच्या अटकेमुळे तपासाला गती मिळाली आहे. समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील शिस्त राखण्यासाठी योग्य ती कारवाई सुरू आहे.
भरती प्रकरणात काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कमी हजर केलं असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळाली. तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता या
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी मिळाली.
सर, ही एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे शिक्षण अधिकाऱ्याच्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय समज, काय चौकशी आरोप?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर.
राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून तापलेले राजकारण आता समाज जीवनातही धगधगू लागले आहे.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातील भरत महादेव कराड या तरुणाने ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केली. वयाच्या 35व्या वर्षी घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ पसरली असून ओबीसी समाजात तीव्र संताप निर्माण झालाय. भरत कराड हे रिक्षाचालक होते आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनात गेली काही वर्षे सक्रिय सहभागी होते. त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत सरकारने ओबीसींचा घात केलाय, माझ्या बलिदानानंतर तरी समाजाला न्याय मिळावा असे लिहिले आहे. भरत कराड यांच्या अंत्यसंस्कारावेळी गावकऱ्यांनी आणि ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. ओबीसींना आरक्षण मिळालेच पाहिजे आणि भरत कराड यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही अशा घोषणांनी वातावरण संतप्त झाले. याविषयीचे पहिले वृत्त सिटी न्यूज अमरावतीवर प्रसारित करण्यात आलं होतं. या वृत्ताची दखल घेत ओबीसी नेते व राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले. आज लातूर येथे येऊन कराड कुटुंबियांची सांत्वनापर भेट ते घेणार आहेत. भरत कराड यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 मुली व एक मुलगा असा परिवार आहे. कुटुंबाकडे फक्त 10 ते 12 गुंठे जमीन असल्याने या घटनेनंतर त्यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. या आत्महत्येनंतर ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन अधिक पेट घेण्याची चिन्हे दिसत आहेत. अमरावतीच्या चपराशीपुरा परिसरातील प्रसिद्ध चपराशीपुराचा राजा यांचे विसर्जन मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने पार पडले. यंदा मंडळाने विशेष उपक्रम राबवित गुलालाऐवजी पुष्पवर्षाव करत पर्यावरणपूरक विसर्जन मिरवणूक काढली. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या निनादात बाप्पाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. मंडळाच्या स्वयंसेवकांनी मिरवणुकीत सहभागी भाविकांवर फुलांची उधळण करत विसर्जनाचा सोहळा अधिक रंगतदार केला. शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेत होते. पोलीस प्रशासनाकडून उत्तम बंदोबस्त ठेवण्यात आल्याने मिरवणूक शांततेत आणि सुरळीत पार पडली.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते, बडनेरा रोड, amravati. नंदा अंबा गरबा महाकुंभ 2025 सीझन 2 यांच्या वतीने यावर्षी भव्य रास गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांच्या नेतृत्वात सर्व युवा स्वाभिमान परिवाराने भूमिपूजन करून या महोत्सवाची सुरुवात केली. या महोत्सवाचे खास आकर्षण म्हणजे अमरावतीकरांना गुजरातची झलक आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. यासाठी 14 जणांची गायन, वादन आणि संगीतकारांची खास टीम थेट अहमदाबाद, गुजरात येथून बोलविण्यात आली आहे. भव्य रास गरबा महोत्सव 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पार पडणार आहे. महोत्सवात वेगवेगळ्या थीमवर आधारित रास गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये ग्रुप आणि सोलो गरबा स्पर्धा, बॉलिवूड थीम गरबा, हिंदी संस्कृती थीम स्पर्धा अशा रंगीबेरंगी स्पर्धांचा समावेश आहे. तसेच महाराष्ट्राची ओळख असलेल्या लोककला, लावणी आणि पारंपरिक लोकनृत्य यासाठीही खास स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. महोत्सवापूर्वी शहरातील नागरिकांना मोफत गरबा प्रशिक्षण देण्याची सोय करण्यात आली आहे. हे कोचिंग क्लासेस दररोज दुपारी 4 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत भामकर क्रिकेट ग्राउंड, शंकरनगर, amravati येथे घेण्यात येणार आहे. या महोत्सवात विजेत्यांसाठी आकर्षक पारितोषिकांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे अमरावतीकरांसाठी हा गरबा महोत्सव नक्कीच खास ठरणार आहे. या संदर्भातील सर्व माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ठिकाणी अंबा परंपरा ग्रुप द्वारा आयोजित या ठिकाणी अंबा गरबाचं या ठिकाणी महाकुंभ सीझन 2 याचं या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी आज कार्यक्रम आखलाय. मनपाच्या माननीय आयुक्त सौम्य शर्मा मॅडम यांच्या सूचनेनुसार की त्या काही कारणास्तव मिटिंगला बिझी असल्यामुळे, पण त्यांच्या या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा आलेल्या आहे आणि पावसान आल्यामुळे त्या मिटिंगमध्ये मी इथं येऊ शकल्या नाही, पण त्या शुभेच्छा त्यांच्या आलेल्या आहे. आणि ह्या 22 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत हा 10 दिवसाचा महाकुंभ सीझन 2, त्याच्यामध्ये सर्व अमरावतीकर नागरिकांना, माझ्या मातृभूमींना, सर्वांना निमंत्रण देत आहे आणि ह्या महाकुंभामध्ये आपण सर्वजण सामील व्हा. खूप चांगल्या प्रकारे परंपरा ग्रुप द्वारा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचे मेन स्पॉन्सर नंदा प्रॉपर्टीज आणि गुरुकृपा बिल्डर्स हे महत्वाचे आणि आमचे स्वागत अध्यक्ष आमचे मोरी बंधू जाजोदिया यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये हा सुंदर असा महाकुंभ या ठिकाणी आयोजन करणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना, शहरातल्या सर्व नागरिकांना, माझ्या मातृशक्तींना, सर्वांना या ठिकाणी निमंत्रण आहे आणि आपण ह्या कुंभाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी ह्या अंबादेवी अंबाच्या नवरात्र महोत्सवाला आपण सर्वजण सामील व्हा हेच विनंती करतो. धन्यवाद.
मेळघाटातील अतिदुर्गम भागात अचानक सरप्राईज भेट देत मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी कामचुकार कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. धारणी तालुक्यातील बैरागड, रंगुबेली आणि हरदा गावासह जिल्हा परिषद हायस्कूल धारणी येथे सीओ संजिता मोहपात्रा स्वतः दाखल झाल्या. या भेटीदरम्यान ज्या ठिकाणी स्थिती समाधानकारक नव्हती त्या संबंधित कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच रंगुबेली व धारणी जिल्हा परिषद हायस्कूल येथे विद्यार्थ्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या आणि शिक्षक शिक्षकांशी संवाद साधला. शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत संजिता मोहपात्रा यांनी समाधान व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. बैरागड उपकेंद्रालाही भेट देत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, मात्र काही गंभीर तक्रारी आढळल्या नाहीत. भविष्यात तक्रार आल्यास निश्चितपणे योग्य ती कारवाई केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. संपूर्ण दौऱ्यात सीओ मोहपात्रा यांनी अधिकारी, कर्मचारी आणि गावकऱ्यांसोबत थेट संवाद साधत प्रत्यक्ष समस्यांची माहिती घेतली. धारणी पोलीस स्टेशनमध्ये गणेशोत्सवाचा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या संदेशासह संपन्न झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी माधवराव गरुड आणि धारणीचे ठाणेदार अवतार सिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ तालुक्यातील सर्व नागरिकांनी घेतला. नागरिकांनी आनंदाने महाप्रसादाचा आस्वाद घेत रात्री भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम पार पडले. तसेच सकाळी बाप्पाची आरती करून भजन कीर्तन केले गेले. महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर सायंकाळी डीजेच्या तालावर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नाचत गाचत बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी मैदानात उतरले. पाणी पावसात, उन्हातान्हात नागरिकांचे रक्षण करणाऱ्या पोलिसांनी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. या सोहळ्यात धारणीचे नागरिकही मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. हैदराबाद गॅजेटनुसार एसटी प्रवर्गात सामावून घेण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तहसीलवर बंजारा समाजाने मोठा मोर्चा काढला. या मोर्चात बंजारा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्य सरकारने नुकताच मराठा आरक्षणासंदर्भातला GR काढला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार हा निर्णय घेतला गेल्याचा दावा बंजारा समाजाने केला असून त्याच गॅजेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून असल्याचे त्यांनी सांगितले. म्हणूनच maharashtra त देखील हैदराबाद गॅजेट लागू करून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात सामावून घ्यावे अशी त्यांची मागणी आहे. बंजारा समाजाने 17 सप्टेंबर पर्यंत आपला निर्णय जाहीर करण्यासाठी राज्य सरकारला मुदत दिली असून त्यानंतरही मागणी मान्य झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. मोर्चा शांततेत पार पडला असून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मोर्चामुळे भोकर तालुक्यात वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेली विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज.
हमेशा सच के साथ.